पप्पा, मला खेळायला जायचे. पप्पा, मला खेळायला जायचे.
काय बाबू, काय खेळायचं तुला?
खेळायला जायचे बॉल.
हा, बॉल खेळायचाय?
हा.
काय बॅट बॉल खेळायचंय?
हा.
अरे, ऊन बघ कसलं जबर आहे. आता कुठं खेळतो तू? उन्हाचं कुठं खेळतात का?
मग
सावलीत खेळायचं.
पत्ताचं
पत्र्याची सावलीत होय.
हा.
अरे पण बॉल उन्हात जाणारच की तरी पण.
मग.
आपण एक आयडिया करू.
हा.
तुला मी असं बॅट बॉल खेळून बनवून देतो की तुला एकट्याला पण खेळता येईल.
हा.
चालतंय? तू एकटाच नसती बॅटिंगच करायची, बॉल टाकायची गरजच नाही तुला.
ऊन.
चालतंय का?
हा.
देऊ तसं बनवून?
मग
जमल तुला? आवडेल का खेळायला? चला मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या मुलांना असा बॉल बनवून देऊ शकता की जेणेकरून ते आता उन्हाळ्याच्या दिवसात उन्हात खेळायला न जाता घरच्या घरी खेळतील आणि क्रिकेटचा आनंद घेतील. आमच्या यशला तर क्रिकेट खेळायला आवडतं आहे ना?
हा.
असं बॉल टाकला की सिक्सरच हाणतो नसते.
पत्ता लावतोय.
पत्र्याला लावतो, फार एवढा भारी खेळतो. तर आता काय आयडिया करणार आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, हा स्पंजी बॉल आहे, बघू शकता, एकदम स्मूथ आहे. काय मारलं तरी काय होत नाही आणि लागत नाही. त्या बॉल पासून आपण ते जुगाड करणार आहे एकदम भारी. त्यासाठी आपण बॉल घेतलेला आहे, जवळ आहे बॉल. ह्यातनं पास करणार आहे, बॉल मधून ही पास करणार आहे अशा प्रकारे. दाबा नाही आणि त्याला एक दोरी बांधणार आहे.
अब्बा, पंक्चर होईल.
पंक्चर होईल? ही बॉल नाही पंक्चर होत, ही बॉल नाही पंक्चर होतो. अशा प्रकारे काढणार. बाहेर निघलं इकडं.
तोंडात नव्हतं. त्याच्या तोंडात.
त्याच्या तोंडात ना निघलं का म्हणतो? हा, त्या तोंडात ना निघलं. थांब की तिला मम्मा बघू दे की. असं झालं. आता त्याला बांधायचं असं. बघू शकता, आपला हा बॉल तयार आहे. आता सिम्पली फक्त कुठं तरी अडकवायचा आणि त्याला फक्त बॉलने मारायला सांगायचं, बॅटने.
मी बॅट.
बॅट आणता, बॅट घेऊन ये. तर तोपर्यंत त्याला अडकून देऊया जरा. ही पट्टी घेतली आपण आता अडकवायसाठी. त्याच्या हाईट नुसार बरोबर बघूया आलाय का. यश, याला मारायचं, कोण जायची गरज नाही, काय नाही. डबल देख यश, बघा आता त्याला जमायला लागले हळूहळू. ओ, बघून मार की. हा, पत्र्यावर घ्यायला लावतोय. बघू शकता, असं बांधलंय दोरीला.
और.
काय लागेल तुला?
एका जागावर थांब. दरबर चला आता शिक. हो का, असं असं उभ्या बॅटनी खेळायचं, उभ्या आडवी बॅटनी नाही मारायचं, असं धर. असं मारायचं, असं ही ही हात असा धर, असं असं मारायचं, असं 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 मारायचं उभ्या बॅटनी.
बॉल लयच खाली आलाय त्याच्या हिशोबाने.
तर बाजूला मी खेळून दाखव.
खेळू द्या, जाऊ द्या.
हो हो.
हो, त्याला तिकडंच आवडतंय वरतीच फेकायला.
मित्रांनो, कसं वाटलं हे जुगाड बघा, आरामशीर खेळतोय एकदम मस्त.
नाही तर लय त्रास द्यायचा.
हा.
नाही तर लय त्रास द्यायचा होता.
हा. आणि कसं आहे, त्याचा तो खेळतोय आरामशीर एकदम आणि त्याचे बॅट बॉल खेळायची हौस पण पूर्ण होते. तुम्ही पण तुमच्या पोरांना असा बॉल बांधून देऊ शकता आणि घरच्या घरी खेळू शकतो ते. तुम्ही फ्लॅटमध्ये असाल, कुठं घरात असाल, पत्र्याच्या असल्या एरियात असाल, कुठं बांधून देऊ शकता आणि ते खेळू शकता. त्याला अजून परफेक्ट जमत नाही शॉट मारायला. दाखव, मी दाखवतो तर ऐका नाही. कुठे गेला बॉल? हा बघ, ही बघ, अशी बॅट धरायची आणि अशी असं मारायचं, अशी हो. असं बॉल आला बघायचं पहिलं, हो असं सोडून द्यायचं. बॉल आला की असं बघायचं, असं मारायचं, असं करायचं. बघा असं.
हो, वाचलं बस गा.
लागलं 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 तरी काय होत नाही. असं यश हो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओसाठी लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. तुमच्या मुलांना हे अशा प्रकारचं जुगाड करून देऊ शकता, जेणेकरून ते त्रास कमी देतील आणि आपले ते खेळत बसतील.